झाड संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगर परिषद पंढरपूर स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस व माझी वसुंधरा आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस यात्रेकरूंना आणि भाविकांना नम्र आवाहन. माझ्या विठ्ठलाची पवित्र पंढरी स्वच्छ, सुंदर, हरित ठेवण्याची माझ्यासह प्रत्येकाची जबाबदारी. पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये होणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचं हार्दिक स्वागत. या नगरीचं व चंद्रभागा नदीचं पावित्र्य, स्वच्छता राखणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचं सर्वांनी पालन करून सहकार्य करावं ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनानं उपलब्ध करून दिलेली तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयाचाच वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करा. पत्रावळी आणि द्रोणचा वापर. जेवणाकरिता थर्मोकॉल प्लास्टिकच्या पत्रावळी वापरू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करा आणि प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी टिपामध्ये ओला, सुका आणि घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर आणि उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचं आणि बोरचं पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचं किंवा पिण्याच्या पाण्याचा टँकरचं पाणी प्यावं. शिळं अन्न, नासकी फळं आणि उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था ठिकाणं: भीमा बस स्टँड, मोहोळ रोड, पासष्ट एकर मागील बाजू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, अंबाबाई पटांगण, इसबावी विसावा parking, warehouse parking, Yamai Tukai parking, Vithari बंगला पार्किंग, गजानन महाराज मठ क्रमांक एक, L I C office parking, सुलभ शौचालय पार्किंग, गाडगेबाबा चौक, भक्तनिवास, तुळशी वृंदावन शेजारी, बावन्न एकर पार्किंग, वाखरी खादी ग्रामोद्योग, पासष्ट दिंडी परिसर वाहन, सखुबाई कन्या प्रशाला पार्किंग इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. वरील सूचनांचं पालन करणं आपल्या सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीनं हितकारक आहे. श्री सचिन इथापे, प्रशासक, नगर परिषद पंढरपूर. श्री महेश रोकडे.